जिथे सत्य तिथे आम्ही.
ठाणे पश्चिमेत अनिल आय हॉस्पिटलच्या नव्या शाखेचे भव्य उद्घाटन. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहता आहात तुफान न्यूज, जिथे सत्य तिथे आम्ही. ठाणे पश्चिम येथे आज अनिल आय हॉस्पिटलच्या नव्या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. गेल्या पन्नास वर्षांपासून विश्वास, गुणवत्ता आणि सेवाभाव या मूल्यांवर आधारित आरोग्य सेवा देणाऱ्या अनिल I hospital ग्रुपने ठाणेकरांसाठी अत्याधुनिक नेत्ररोग उपचारांची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. अनिल I hospital ग्रुपने गेल्या पाच दशकांत लाखो रुग्णांना दर्जेदार व विश्वासार्ह नेत्ररोग सेवा दिली असून त्यांची रुग्णसेवा निश्चितच प्रेरणादायी ठरली आहे. ठाणे पश्चिम येथील नव्या शाखेमध्ये आधुनिक तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टरांची टीम आणि रुग्णकेंद्रीय उपचार पद्धती उपलब्ध करण्यात आली आहे. या नव्या उपक्रमासाठी डॉक्टर अनिल हेरू, डॉक्टर अनघा हेरू, डॉक्टर अनिरुद्ध हेरू, डॉक्टर मकरंद हेरूर तसेच संपूर्ण टीमचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले असून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या उद्घाटन प्रसंगी वैद्यकीय, सामाजिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. ही बातमी तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या, खऱ्या आणि निर्भीड बातम्यांसाठी तुफान न्यूजसोबत कायम जोडलेले रहा.